अध्यक्ष मोदय मीही विंदा करंदीकरांची एक कविता दादांना आणि आजच्या सत्ताधारी पक्षाला सांगणार आहे अध्यक्ष महोदय कविता आहे त्याला तयारी पाहिजे केले कुणास्तव किती हे कधी मोजू नये होणार त्याची विस्मृती त्याला तयारी पाहिजे सत्यास साक्षी ठेवून वागेल जो बोलेल जो तो बोचतो मित्रासही त्याला तयारी पाहिजे पाण्यामध्ये पडलास ना आता तळे ना पोहणे पाणी कसेही ते असो त्याला तयारी पाहिजे शेवटचे एक कडव आहे डोक्यावरी घेऊन गुलाबरावजी डोक्यावरी घेऊन जे आज येथे नाचती, घेतील ये ते पाया तळी त्याला तयारी पाहिजे